कृषी विभागाच्या कृषी सहाय्यकांचे विविध प्रलंबित मागण्यांसाठी 5 मे पासून वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन सुरू आहे. आज एकदिवसीय धरणे आंदोलन चोपडा कृषी विभागाच्या कार्यालयाच्या आवारात करण्यात येत आहे. कृषी विभागाच्या संघटनेच्या व पदाधिकाऱ्यांच्या वतीने कृषी मंत्री व सरकार यांना वारंवार लेखी व तोंडी निवेदन देऊन देखील कृषी सहाय्यकांना विविध प्रलंबित मागण्या मान्य करण्यासाठी आंदोलन करावे लागत आहे. दिलेला शब्द सरकारकडून पाळला जात नाही. कृषी सहाय्यकांना काम करत असताना येणाऱ्या व निर्माण होणाऱ्या अडचणी कमी करण्यासाठी कृषी सहाय्यक आणि रास्त मागण्यांकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याने कृषी सहाय्यकांना सरकारविरुद्ध आंदोलन करण्यात येत असल्याचे घटनेच्या वतीने सांगितले गेले.
5 मेपासून हे आमचं जे आंदोलन आहे, शासनाने जे आम्हाला आश्वासन दिलं होतं माननीय कृषी मंत्री महोदयांनी, त्याविरोधात आम्ही हे विविध आमचे टप्पे त्यामध्ये आज 7 तारीख आहे, आमचं आज धरणे आंदोलन आहे. याच्यात आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पुढीलप्रमाणे आहेत. पहिली मागणी आहे, कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सहाय्यकांप्रमाणे त्यांना नियमित वेतन श्रेणी लागू करण्यात यावी. दुसरी मागणी आमची, आम्हाला जे ऑनलाईन कामासाठी जे लॅपटॉप पुरवठा हे माननीय मंत्री महोदयांनी, कृषी मंत्री महोदयांनी जे मान्य केलं होतं, ते आज रोजीपर्यंत आश्वासन हे हवेत हवेत विरलेलं आहे, मंत्रालय स्तरावरती ते प्रलंबित आहे. नंतर मग आम्हाला जे विविध वेगवेगळ्या प्रकारचे ॲप दररोज येत आहेत, त्याच्यावरती थोडासा अंकुश पाहिजे. यासाठी आयुक्तालय स्तरावरती याच्यावरती विचारमंथन होऊन म्हणजे दररोजचं एक ॲप आणि दररोजचं एक वेगळी कामगिरी, तर त्याला जे बेसिक जे लॅपटॉप लागतं आम्हाला, ती सुविधा आम्हाला नसताना हे आम्हाला काम करावं लागतं ग्रामीण स्तरावर. त्याच्यानंतर मग आम्हाला ग्रामीण स्तरावरती जसं तलाठ्यांना हाताशी कोतवाल आहे, आता परत महसूल सहाय्यक दिलेला आहे, तसंच ग्रामसेवक संवर्गाला त्यांनी शिपाई आहे किंवा कार्यालयीन यंत्रणा आहे, तसं आम्हाला ग्रामीण स्तरावरती मदतनीस असा कोणी काही दिलेलं नाही आहे शासनाने. आणि वेळोवेळी जे कृषीमंत्री आहेत यांना पण ह्या गोष्टी आम्ही निदर्शनास आणलेल्या आहेत. आज रोजीपर्यंत त्यांनी त्यावरती काही कारवाई झालेली नाही. तर आणि शेवटची आमची मागणी आहे निविष्ठांची, जे पीक प्रात्यक्षिक जे राबवले जातात कृषी विभागामार्फत, त्याच्या निविष्ठा पुरवठा जो होतो ते जिल्हा स्तरावरून तो पुरवठा केला जातो, त्या तालुका स्तरावर येतात आणि इथून आम्हाला ते म्हणजे हमाली आणि ट्रान्सपोर्टचं जे आहे त्याचं, तर ते त्याची तरतूद केलेली नाही शासनाने. तर ते आम्हाला वैयक्तिक स्वरूपात एखादं गोडाऊन असेल खेडेगावामध्ये, एक ओळखी पाळखीने ठेवावं लागतं तिथे, तर तिथपर्यंत घेऊन जायला पण आम्हाला कोणत्याही प्रकारची सुविधा शासनाने दिलेली नाही आहे. एक तर मग त्याच्यामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी शासनाने त्याच्यामध्ये परमिट सिस्टीम चालू करावी, जेणेकरून हा जे नाहक जी हमाली जाते आमची हमाली किंवा जे कष्ट पुरतात किंवा मग त्याच्यात काय होतं की एका ज्या शेतकऱ्यांना दिलं जातं पीक प्रात्यक्षिक म्हणजे पूर्ण गावाला येत नाही, ते ठराविक शेतकऱ्यांना दिलं जातं आणि त्याच्यामध्ये एक ॲट अ टाईम सगळ्या निविष्ठा येत नाही, त्या वेगवेगळ्या टायमाला वेगवेगळ्या स्वरूपात दिल्या जातात. मग त्या शेतकऱ्याशी संपर्कात राहिलं की ग्रामीण पातळीवरती ते शेतकऱ्यांचा रोज जो आहे तो आम्हाला पत्करावा लागतो. याचं कारण म्हणजे आम्हाला त्या शेतकऱ्याला जे बियाणं दिलेलं आहे त्याला पुढच्या निविष्ठा देणं हे आम्हाला क्रमप्राप्त आहे. त्यामुळे एक नाराजगी जी आहे कृषी बद्दल जी आहे ते आम्ही जे फेस करतो त्याबद्दल आमचं हे आंदोलनामध्ये आमचा महत्त्वाचा हा विषय आहे. त्या
धरणे आंदोलन आहे आजचा दिवस आहे का?
धरणे दिवस हा एक दिवसीय आहे.
एक दिवसीय.